पळसाला पाने तीन आपण ऐकलंच असेल, पण आज मी तुम्हाला पळसाचं रोप दाखवते. याचं मोठं झाड तयार होतं. हे बघा, हा आहे पळस आणि याला ही आहेत तीन पानं. इकडे नाशिक भागामध्ये पळसाचे छोटे छोटे खोपे तयार करून करवंद याच्यामध्ये विकली जातात. आपण पळसाच्या पत्रवळ्यासुद्धा पूर्वी जेवणासाठी वापरल्या जात होत्या, त्या याच्यापासूनच तयार होतात. तर हे पळसाचं छोटंसं रोपटं आहे. अशी पळसाची भरपूर झाडं या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. या ठिकाणी मी तुम्हाला एक मोठं रोपसुद्धा दाखवते, जे झाड तयार झालेलं आहे. तर हे पळसाचं मोठं झाड आहे, तुम्ही बघू शकता. याची पानं अजूनही मोठी होतात आणि हे झाड इतक्या उंच वाढतं आणि याची पानं मोठी झाली की त्याच्यापासून आपल्याला हव्या त्या पद्धतीच्या आपण पत्रावळ्या किंवा छोट्या छोट्या विक्रीसाठी लागणाऱ्या टोपल्या तयार करू शकतो.